तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांना निलंबित करा, आमदार आमशा पाडवींची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांना निलंबित करण्यात यावे, अशी मागणी आमदार आमशा पाडवी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. आमदार आमशा पाडवी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांना तत्काळ निलंबित करण्याबाबत मागणी केलेली आहे. आमशा पाडवी यांनी दिलेल्या पत्रात नमूद केले आहे की तळोदा तालुक्यातील अमोनी येथील उमेश पोलूसिंग नाईक हे सामाजिक कार्यकर्ते असून गावातील विविध विषय ते सलोख्याने सोडवण्याचे कार्य करीत असतात. दिनांक एक बारा दोन हजार चोवीस रोजी अशा एका सामाजिक प्रकरणात तक्रारकर्ते पोलीस स्टेशन तळोदा येथे गेले असता स्थानिक सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राजू लोखंडे यांनी तक्रारकर्त्याचे म्हणणे ऐकण्याऐवजी त्यात जातीवाचक शिवीगाळ केली असल्याचे तक्रारकर्त्याने तक्रार दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे. ही एक गंभीर बाब असून आदिवासी समाजाच्या नागरिकास अशा प्रकारे वेठीस धरून त्याच्यावर होणाऱ्या अत्याचारास वाचा न फोडू देणारे लोकसेवक यांच्यावर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. तरी राजू लोखंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे तळोदा, जिल्हा नंदुरबार यांनी आदिवासी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते उमेश नाईक यांना केलेल्या जातीवाचक शिवीगाळ प्रकरणी तत्काळ त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात यावा, त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवावे तथा सदरचा तपास हा वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्फत करण्यात यावा व पीडितास न्याय मिळवून देण्याकरता कारवाई होण्याबाबत संबंधितास तत्काळ आदेशित करावे, असे आमदार आमशा पाडवी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या पत्रात नमूद केले आहे. राजू लोखंडे हे सहाय्यक पोलीस निरीक्षक असून तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आहेत.